नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दहा फूट बाय दहा फूट रूममध्ये टाईल्स बसवण्यासाठी किती खर्च येतो हे बघणार आहोत. या खर्चामध्ये आपण मटेरियल किती लागेल, त्या मटेरियलसाठी खर्च किती लागेल, लेबरला खर्च किती लागेल या सर्व गोष्टी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. पहिले आपण बघू दहा बाय दहाच्या रूममध्ये किती टाईल्स लागतील. मार्केटमध्ये वेगवेगळ्या साईजचे टाईल्स उपलब्ध आहेत. समजा आपल्या टाईलची लांबी दोन फूट आणि रुंदी दोन फूट आहे. टाईलची संख्या काढण्यासाठीचे सूत्र आहे रूमचे माप भागिले टाईलचे माप, म्हणून दहा गुणिले दहा भागिले दोन गुणिले दोन बरोबर पंचवीस. म्हणून दहा बाय दहाच्या रूममध्ये एकूण पंचवीस टाईल्स लागतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये टाईलच्या वरती टाईलची पट्टी लावलेली असते, त्याला म्हणतात स्कर्टिंग. स्कर्टिंग ही आर टी एफ म्हणजेच रनिंग फूटमध्ये मोजली जाते. स्कर्टिंग का लावली जाते? कारण जेव्हा आपण टाईल्स स्वच्छ करण्यासाठी त्याच्यावर पाणी टाकतो तेव्हा ते पाणी भिंतीला लागते आणि त्यामुळे ती जागा खराब होते, भिंतीला ओलावा येतो, त्यामुळे तिथला कलर निघून जातो व ते भिंत दिसायला खराब दिसते. म्हणून आपण टाईलच्या वरती स्कर्टिंग लावतो. तर दहा बाय दहाच्या रूमच्या स्कर्टिंगसाठी पाच टाईल्स लागतील. अशा प्रकारे एकूण तीस टाईल्स लागतील. आता आपण मटेरियलचा खर्च आणि लेबरचा खर्च किती लागेल हे काढू, पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना. आपल्या आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचे ॲडमिशन सुरू झाले आहेत. आता तुम्ही म्हणाल हा कोर्स करून आम्हाला काय फायदा, तर याचे महत्त्वाचे तीन फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिला फायदा म्हणजे आपली संस्था महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, म्हणून तुम्हाला कोर्स पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट मिळेल. दुसरा फायदा म्हणजे या सर्टिफिकेटवर तुम्ही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन काढू शकता. या लायसनवर तुम्ही प्रायव्हेट बांधकामाचे टेंडर तर घेऊ शकता, शिवाय सरकारी बांधकामाचे टेंडरसुद्धा तुम्हाला घेता येतात. आणि तिसरा फायदा म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच P W D आणि जिल्हा परिषद म्हणजे झेड पी या सरकारी विभागांमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पोस्टवरती सरकारी नोकरी मिळू शकते. म्हणून आजच आमच्या सेंटरला भेट द्या आणि आपले ॲडमिशन कन्फर्म करा. अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिलेले आहेत. आता आपण आपल्या मूळ व्हिडिओकडे जाऊ. खर्च काढण्यासाठी टाईलचे माप स्क्वेअर फूटमध्ये घ्यावे लागेल. तीस टाईलचे माप स्क्वेअर फूटमध्ये करण्यासाठीचे सूत्र आहे एकूण टाईल्स गुणिले एका टाईलचे माप, म्हणून तीस गुणिले दोन गुणिले दोन बरोबर एकशे वीस स्क्वेअर फूट. म्हणून आपल्याला एकशे वीस स्क्वेअर फुटाच्या टाईलचे काम करायचे आहे. पहिले टाईल्स विकत घेण्यासाठी किती खर्च येईल ते बघू.
टाईलची क्वांटिटी आहे एकशे वीस स्क्वेअर फूट. टाईल्स विकत घेण्यासाठीचा खर्च आपण पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट मानू, म्हणून एकशे वीस गुणिले पन्नास बरोबर सहा हजार रुपये. सिमेंट साधारण आपल्याला तीन गोण्या लागतील. एक गोणीचा खर्च चारशे रुपये मानू, म्हणून तीन गुणिले चारशे बरोबर बाराशे रुपये. वाळू सव्वीस क्युबिक फूट लागेल. एक क्युबिक फुटाचा खर्च साठ रुपये मानू, म्हणून सव्वीस गुणिले साठ बरोबर एक हजार पाचशे साठ रुपये. जोड भरण्यासाठी थोड्या प्रमाणात व्हाईट सिमेंट लागेल, त्याचा खर्च शंभर रुपये मानू. टाईल बसवण्यासाठीचा लेबर खर्च हा शहरी भागाचा आणि ग्रामीण भागाचा वेगवेगळा असतो. आपण इथे सोळा रुपये प्रति स्क्वेअर फूटचा खर्च मानू, म्हणून शंभर गुणिले सोळा बरोबर सोळाशे रुपये. स्कर्टिंग सदोतीस रनिंग मीटर चौदा रुपये रेटनुसार सदोतीस गुणिले चौदा बरोबर पाचशे अठरा रुपये. साईटवरती लेबर आणि मटेरियल आणण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनचा खर्च पाचशे रुपये मानू. अशा प्रकारे दहा बाय दहाच्या रूममध्ये टाईल बसवण्यासाठी एकूण अकरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये खर्च येऊ शकतो. धन्यवाद.